यवतमाळ जिल्हा नगर परिषदेच्या निवडणूक निकाल आता स्पष्ट झाले आहे. आता नगर परिषद निवडणुकीत कुठे वर्चस्व, कुठे फेरबदल झालेला दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून यवतमाळ जिल्ह्याच्या राजकीय नकाशावर समीक्षा परिणाम पाहायला मिळाला आहे. कुठे प्रस्तावित पक्षांनी आपला गड राखला तर कुठे स्थानिक आघाड्यांनी अनपेक्षित मुसंडी मारली आहे. वणी नगर परिषद भाजपाने 18 जागांसह वर्चस्व मिळवले असून विद्या आत्राम या नगराध्यक्षपदी विराजमान झाले आहे. पांढरकवडा येथेही भाजपाचे आतिश बोर्ले नगराध्यक्ष बनले तरी तिथे नगरसेवक संख्येत शिवसेना 16 जागांसह आघाडीवर आहे. पुसदमध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला कायम राहिला असून येथे मोहिनी इंद्रनील नाईक यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने 16 जागा जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. आर्णीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती निर्णायक ठरली. आर्णीमध्ये काँग्रेसच्या नालंदा भरणे नगराध्यक्ष झाले आहेत. येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांचेही प्रत्येकी 8 नगरसेवक निवडून आल्याने सत्तेत या दोन्ही पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरेल. उमरखेडमध्ये जनशक्ती आघाडीची मोठी झेप घेतली. वरून उमरखेडमध्ये राजकीय पक्षांना धक्का देत उमरखेड जनशक्ती आघाडीने 17 जागा जिंकत सत्ता काबीज केली आहे. तेजश्री संतोष जैन यांनी उमरखेड नगराध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. डिग्रसह दारव्हा येथे शिवसेनेची पकड दिसून आली असून दारव्हा येथे शिवसेनेचे सुनील चिरडे नगराध्यक्ष बनले असून शिवसेनेचे 12 नगरसेवक निवडून आले आहेत. डिग्रसमध्ये पंचशिला इंगोले शिवसेना ठाकरे गटाचे नगराध्यक्ष झाले असून तिथे शिवसेनेने 16 नगरसेवक त्यांचे निवडून आले आहेत.